जीवनात महत्त्व असतं आई बाबा आणि बहीण भावांचं, तसंच कळत नकळत निस्वार्थपणे साथ देणाऱ्या मित्रांचं. म्हणतात ना, आयुष्यात मोजकेच पण चांगले मित्र असावे. खूप दिवस बोलणं भेटणं नसलं तरी रुसणे मात्र नसावे. जेव्हा केव्हा भेट होईल मित्रांची, कडाडून मिठी त्यांना मारावी. मग नंतर भलेही बोलण्याची सुरुवात शिव्याने व्हावी. न बोलण्याचा अर्थ व हसऱ्या चेहऱ्यामागचं दुःख जाणणारा हा मित्रच असतो. भलेही जगात कोठेही असू द्या, पण मित्र आपल्या मनात असतो, पण मित्र आपल्या मनात असतो. मित्रांनी भेटल्यावर शिवी त्याला द्यावी, जोक मारावे, खिल्ली आपली उडवावी, पण एकांतात असल्यावर आठवण मात्र मित्रांचीच यावी, पण आठवण मात्र मित्रांचीच यावी.